सभापती महोदया, धाराशिव नगर परिषदेच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. जे उत्तर आलंय सभापती महोदया, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माझ्या उत्तरालाच हरकत आहे आणि उत्तर दिशाभूल करणारं आणि चुकीचं पाठवण्यात आलेलं.
कसं काय?
या ठिकाणी काय म्हणलंय सभापती महोदया, मुख्याधिकारी नगर परिषद यांनी की फक्त एक 4/8/2022ला,
धाराशिवला काय उगाच हा.
4/8/2023ला गहाळ झाल्याच्या संदर्भामध्ये एक तक्रार दिली होती, त्याच्यामध्ये कोणाचं नाव नाही टाकलं. त्याच्यानंतर 6/12/2000ला, म्हणजे मी एलएक्यू टाकल्याच्या नंतर 4 महिन्याच्या नंतर चोरीचा FIR केला. म्हणजे याच्यामध्ये सभापती माननीय उपमुख्यमंत्री महोदय, हे 30 कोटी रुपये पूर्णपणे अपार याच्यामध्ये झालेला आहे. एक वर्ष झालं, पहिला जो येलगट्टे नावाचे जे मुख्याधिकारी आहेत ते, त्याच्यानंतर लेखापाल आणि 2-3 कर्मचारी गेल्या एक वर्षापासून जेलमध्ये आहे. ते जेलमध्ये गेल्याच्या नंतर हे दुसऱ्या मुख्याधिकारी आल्या, यांनी कामात सुधारणा करायच्या ऐवजी त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनाच मदत करण्याचं आणि पुढे सुद्धा ही वाटचाल जी आहे भ्रष्टाचार करायची ती चालू ठेवण्याचंच काम या ठिकाणी केलं. या प्रकारामध्ये सभापती महोदय, जे 2 प्रमाणके म्हणजे 2 MB यातल्या गहाळ होत्या, 2 MBच्या बाबतीतला हे विषय, परंतु प्रमाणके 514 पैकी 242 गहाळ आहेत अजून.
प्रश्न विचारा धस साहेब.
सभापती महोदय, आणि अकाउंट किती खोललेत या नगर परिषदेमध्ये, तर 138 अकाउंट आहे. मुंबई महापालिकेत सुद्धा मला वाटतं 138 अकाउंट नसतील याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर ह्या 30 कोटी रुपयाचे काम कसे आहेत, नावे सखारामचे घर ते तुकारामचे घर, तुकारामचे घर ते सखारामचे घर, सखाराम आणि तुकारामच्या घरामध्ये किती अंतर आहे कुठेच नोंद नाही. 30 कोटी रुपये उचलले गेले. 200 मीटर सुद्धा या धाराशिव शहरामध्ये कुठेही सिमेंटचा रस्ता झालेला नाही, 200 मीटर फक्त. सभापती महोदय, आश्चर्य असं आहे की रमाई घरकुलचे पैसे, रमाई घरकुल, त्याच्यानंतर PM प्रधानमंत्री घरकुलाचे पैसे PMAYचे आणि अण्णाभाऊ साठे दलित वस्ती योजनेचे पैसे नप फंडात वर्ग केले गेलेले आहेत आणि तेथून चेक दिले गेलेले. आता दलित वस्तीचे पैसे, सभापती महोदया, मला याच्यामध्ये प्रश्न दोनच विचारायचे की हे जे नवीन मुख्याधिकारी आहे आणि तिथले PI. एक वेळा काय केलंय, PIने मुख्याधिकाऱ्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि नंतर मुख्याधिकाऱ्यांनी ह्या माझ्या प्रश्नामुळं मुख्याधिकाऱ्यांनी PIला वाचवण्याचा प्रयत्न केला. आणि हा 29 कोटीचा जो घोटाळा आहे याच्यामध्ये हे सुद्धा 120 ब मध्ये हे दोन्हीही लोक आरोपी होतील का? आणि हा जो संपूर्ण घोटाळा आहे उपमुख्यमंत्री महोदय, याच्यामध्ये काही पदाधिकारी सुद्धा सामील आहे. तर ह्या संपूर्ण प्रकरणाची सगळ्या क्षेत्रातले त्यातले जे जे तज्ज्ञ आहेत त्या सर्वांची SIT स्थापन करून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल का?
माननीय सभापती महोदय, सन्माननीय धस साहेबांनी जो विषय मांडलेला आहे काही प्रमाणात ती वस्तुस्थिती आहे. ज्या प्रकारे हा कारभार या ठिकाणी झाला आहे आणि आता मुख्याधिकारी जवळपास वर्षभर झाले जेलमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात MB गायब होणे, पैसा काढून टाकणे अशा प्रकारचे अनेक विषय याच्यामध्ये लक्षात आलेले आहेत. त्यामुळे आपण जी मागणी केली आहे त्याप्रमाणे एक SIT नेमून याची चौकशी केली जाईल.